नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिलार खोंड खिलार बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती, खोंडांच्या किमती, त्यांचं वय, दाताला कसं आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. हा बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. खिल्लार खोंड खिल्लार बैलांसोबतच खिल्लार गाई, एचएफ गाईचे पाड्या, शेळी, बोकड, मेंढी आणि म्हैस हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास या बाजारामध्ये उपलब्ध राहणार आहेत. चला तर पाहूयात खिल्लार खोंड बैल बाजार याबद्दल सविस्तर माहिती. काय म्हणता मग खोंडाची किंमत? 45,000 रुपये. किती महिन्याचा आहे? चौसा झालेला आहे. त्याचा वापर कुठे केलेला आहे? शेती कामाला वापर केला आहे. स्वभाव कसा आहे? स्वभाव कसा आहे? शांत स्वभाव आहे. कुठलं गाव आपलं? पिलिओ. काय म्हणतो खोंडाची किंमत?
45.
45. किती महिन्याचं आहे? एक वर्ष वयाचं आहे. कुठलं गाव?
टाकळी सिकंदर.
टाकळी सिकंदर. किंमत?
बैलाची किंमत 80,000 रुपये सांगतो.
80,000 रुपये. दाताला कसा आहे?
संपलाय, कडदाताला आलाय.
शेती कामाला कसा आहे?
चांगला, एक नंबर बैल शेती कामाला. होय.
शांत स्वभावाचा आहे?
हा.
स्वभाव कसा आहे?
स्वभाव शांत, गरीब आहे.
गाव कोणतं?
नेपतगाव.
काय म्हणतो खोंडाची किंमत?
45,000.
45. किती महिन्याचा आहे?
14 महिन्याचा.
बरं, दात लावला नाही, आदत आहे अजून?
आदत आहे.
गाव कोणतं?
गाव माळशिरस.
जोडी किती म्हणताय?
280.
2,80,000.
हां.
बैल दाताला कसा आहे?
साधं ते.
साधीच झालेला आहे.
हां.
हा बैल दाताला कसा आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. 280 ते कमी होणार नाही का काय?
काय थोडं बहुत होणार की.
थोडंफार कमी करूया. वापर कुठे केलेला आहे?
व्यापारीला याला सांगोला ह्याला घेतलेला आहे, कडला ह्याला अलीगावला.
नाही, वापर कुठे केला आहे? कुठे वापरला याला? शेताला वापरला आहे का वळू म्हणून वापरला आहे?
हे शेताला वापरलेले आहेत.
शेतात वापरलेले आहेत.
शेतकरी आहेत.
बर.
काय म्हणता खोंडाची किंमत?
50,000.
50,000. किती महिन्याचं आहे?
1.5 वर्ष झाली.
1.5 वर्ष वयाचं आहे. रागीट दिसतो जरा, चपळ आहे.
चपळ आहे.
बरं, शर्यतीला चालेल का?
होय होय.
शर्यतीला चालणार.
शर्यतीच आहे बैल ते.
शेवट सोडायचं कुठं काय? सोडू कुठं शेवट?
40,000.
40 पण सोडायचा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हरिदास अप्पा पाटील.
मोबाईल.
9049045358.
गाव?
चिंचोली.
चिंचोली. काय म्हणता मग किंमत किती सांगताय? किती म्हणता किंमत?
हा, किंमत आम्ही 1.5 लाख सांग.
1.5 लाख रुपये. दाताला कसं आहे?
सायदात होता, आता काय पाडलाय का काय आम्ही बघितलं नाही.
साहेब बरं, 8 दात थोडकं झालं म्हणत आता.
हा, नाही नाही नाही, कशाचा अवताल चालू आहे, बैल गायला चालू.
बरं, वापर कुठे केला याचा काय? बरं, गाय भरायला वापरत आहे.
हां, गायब आहोत दोन्ही बी.
बरं, शेवट सोडायचं काय होईल?
हा.
शेवट किती सोडचाल?
काय बघा की आम्ही आता सांगितले.
किंमत शेवट? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाबासाहेब गुराप्पा माळे. सर माग म्हणूया, सर माग.
मोबाईल सांगा.
कुठल्या बी कामाला मोबाईल नंबर मला माहिती नाही. पोरगा आला जरा बैल ना कंटी.
गाव कुठलं? बरं, ही आपलीच खोंड आहेत का?
ही बा ह्याची आहे ती आपली काय निर्वाडची आहे, शेजारी झाली.
काय म्हणता बैलाची किंमत?
ते सांगतो 80,000 रुपये.
80,000. दाताला कसं आहे?
काय जाते
सायच झालं आहे. कामं कुठल्या कामाला वापरला याला?
कितीला गाडीला.
बरं, शेती कामाचा वापरला आहे. कुठलं गाव?
कोळा.
कोळं. ह्याची काय म्हणता किंमत ह्याची? हां, 40,000 रुपये.
40.
दाताला कसं आहे?
बाजार आहे बरा आहे.
दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसा.
चौसा.
बरं, ह्याचं काय सांगताय?
70.
70. दाताला?
दुसरा आहे.
बरं, ही जोडी आहे का?
हा.
जोडीचं काय सांगतोय?
जोडीच ते एकदा.
1,10,000. शेवट सोडायचे कुठं?
सोडाय 90 पर्यंत.
बरं, दाताला कसे आहेत ते?
सायदा ते.
साहेब, ते गाव कुठलं?
आरेवाडी कवठे महांकाळ.
अरे वाडी. शेती संगोपन. हा, मग काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय?
27,000. 27,000.
27,000 रुपये. दाताला कसं आहे?
संपलाय.
संपलेलं आहे. काय म्हणता किंमत? किंमत किती आहे?
55.
55,000. दाताला कसं आहे? आदत आहे अजून. काय म्हणतो पाहिल्याची किंमत?
याची 50,000.
50,000. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. कुठलं गाव?
गाव चिंचोली.
चिंचोली. दुसरं कुठं आहे?
दुसरा एक.
एकच आणलाय का? काय म्हणता खोंडाची किंमत? किती म्हणता खोंडाची किंमत?
कोणत्याची सांगतोय 25,000.
हां, 25,000. किती महिन्याचं आहे?
सांगते रे.
किती महिन्याचं आहे? 9 महिने वयाचं आहे.
काय म्हणता जोडीचं?
40.
जोडी 40,000 रुपये का एक 40,000ला?
हो नाही हो, ह्याला 35,000.
बरं, ही 35,000ला आणि पलीकडचा 25,000 रुपये.
हा, ये 25,000. हा,
बरं, दाताला कशाच पहिलं?
ये दोन दात आहे, चार दात आहे.
हा दोन दाता, डावीकडे चार दातावाला आहे.
हा, गाव आमचे अक्कलकोट आहे.
गाव कुठलं? अक्कलकोट.
नाव सांगा.
सांगितले 55.
55,000. किती महिन्याचं वासरू आहे?
15 महिने.
15 महिने वयाचं आहे. कुठलं गाव?
हा,
गाव
गाव मिरज.
मिरज. काय म्हणता किंमत? 55,000. दाताला कसं आहे? सहा दाते. काय म्हणतो बाय किंमत? 50,000. दाताला कसं आहे? चौसष्ट झालेला आहे. हे कुठं वापरलेला? शेती कामाला वापरला आहे का? अवताला झोपलेला आहे. काय म्हणता किंमत?
किंमत 55,000.
55,000. दाताला कसं आहे?
दुसरा आहे, दोन दात.
दोन दात झालेला आहे. शेती कामाला कसं आहे?
शेती कामाला आहे.
वापरलेलं आहे. जोडीचं काय म्हणताय?
जोडीचं सुट्टी सुट्टी आहे. त्याचं आड्याला 75, त्याचं 40 सांग.
ही 75. ह्याचा का दाताला कसा आहे?
दाताला आत संपलाय ते सायदा ते सायदा.
पलीकडचा सहा दाती, 40,000 रुपये किंमत. गाव कोणतं?
चिंचोली.
चिंचोली. काय म्हणता कोणाची किंमत?
27,000.
27,000 रुपये. किती महिन्याचा आहे?
15 महिने.
15 महिने वयाचा आहे. आणि ते पलीकडचा
वड्याला बी 10-11 महिने.
10-11 महिने, त्याचं काय म्हणते किंमत?
ते 27.
27,000 रुपये.
दिली.
काय किंमत किती आहे?
40,000 रुपये.
40,000. किती महिन्याचं वासरू आहे?
14 महिन्याचा आहे.
14 महिने. एकच आणलंय का?
2-4 होती, इकली ती, एक राहिली.
बरं, एवढ्या अकरा बागशा विकले. कुठलं गाव?
मंगेवाडी.
काय म्हणता जोडीचं? जोडी किती म्हणताय मामा?
हा, 9 बरोबर. त्यांचं 21.
1,20,000. अलीकडे पण दातार कसा आहे?
गाडी आहे त्यांची.
दातार कसा अलीकडचा? दोन्ही पण दोन दात आहेत. वापर कुठे केला याचा?
ही शर्यतीसाठी.
शर्यतीला वापरलेला आहे. कशा शर्यतीला काय?
हे आपलं छकडीला.
छकडीला. बर, ह्याची काय म्हणता किंमत?
ते 75.
75. दाताला कसा आहे? दुसरा आहे. तो बसलेला
ते 4 जात आहे.
चार दात आहे. किंमत काय त्याची?
ते 1ला 55ला.
55 विकलेला आहे. कुठलं गाव? गाव कुठलं?
कुर्डवाडी.
कुर्डवाडी.
काय म्हणता किंमत? किती म्हणता किंमत? किंमत काय सांगताय? 60,000. दाताला कसं आहे? दोन दात झाला आहे. वापर कुठे केला याचा? काय वापर कुठे केला आहे का? गाडीला वापरलेला आहे.
बैल सांगा.
काय म्हणता, किती म्हणता किंमत?
काय याची किंमत सांगा या की इकडं. तुम्ही सांगा, नेऊन द्या मग तुमची.
किती म्हणताय?
थांबा, मालक घेऊन द्या, होईल उद्योग काहीतरी.
तुमचं सांगा, तुमचं काय म्हणता?
ह्याचं 70,000 म्हणतोय.
70,000.
हा, दाता जुळलाय.
दाताला कसं आहे? बरं, ती
तो बी जुळलाय.
जुळलं, त्याचं काय म्हणता किंमत?
त्याची 60,000.
60,000 रुपये. बरं, ह्याची काय सांगताय?
याची 25.
25.
हां, जुळलेला आहे.
दाताला जुळलेलं आहे. ह्याची तुमचं नाही.
ते नाही आपलं.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9552672698.
गाव?
बरड.
बरड.
हां.
काय म्हणताय ह्याचं? काय म्हणताय बैलाचे? 40,000. दाताला कसं आहे? साधेत झालेलं आहे. काढले ते. काय म्हणताय?
दिला बैल.
कितीला विकलाय?
विकला आहे तो 45,000ला.
45.
हां, दाताला जुळलाय, कडदात पाडलाय.
दाताला कसं आहे? बरं, काय म्हणता जोडीची किंमत?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये. बैल दाताला कसे आहेत?
100.
दोन्ही चौशे आहेत.
हा,
शेवट द्यायची काय होईल?
1.10पर्यंत.
1.10ला सोडायची. कुठे वापरले त्यांना? शेती कामाला वापरलेत का?
होय.
कोणत्या कोणत्या कामाला वापरलेत?
बळी पाळी.
स्वभाव कसा आहे बैलांचा?
एकदम गरीब.
शांत स्वभाव आहे.
हा.
जोडी 95. दाताला कसे आहेत? दोन्ही कडत करतेत. शेती कामाला कसे आहेत?
शेती कामाला चांगली.
एका जोड आणली का आज?
हो, नाही ती नाही ती.
बरं, ह्याचं काय म्हणता? सिंगल आहे काय?
हा, सिंगल आहे.
ह्याचं काय सांगताय?
त्याचं 45.
45. दाताला कसं आहे?
जोडला आहे तो.
जोडलेलं आहे.
हा, ती जोड आपली नाही, तिकडली.
बरं, या जोडीचं काय म्हणताय? बरं, एवढं तीनच आणलेत.
हा, तीन.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अशोक महादेव अटकळे. मोबाईल नंबर 9921450658.
ते कोणाचे आहेत? किती म्हणता किंमत?
70,000.
70,000. दाताला कसं आहे?
काय जाते?
सायदा ते आहे. ते आपलेच आहेत का?
ते आपल्याकडले
बरं, त्यांचे काय सांगता किमती?
ते सांगायला 80.
पलीकडचा 80,000. दाताला कसं आहे?
तो दाताला चौसा आहे.
चौसा आहे. काय म्हणता किंमत?
90,000 रुपये. दाताला कसं आहे आता? दात लावलाय आता. शेवट सोडायचं काय मग?
हा.
90 सांगता किंमत, सोडायचं कुठपर्यंत?
सोडायचा आपला लास्ट 70ला सोडायचा बघ, 70ला.
70ला. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
7030391732.
गाव?
दायटी.
बर. कुठं वापरलाय काय याला?
ह्याला गाडीला पळवलाय.
बैलगाडी पळवलाय? कसा आहे Bailgadi Sharyat?
हा, पळवलाय. हा, चांगला आहे खोंड, एक नंबर आहे.
बर. काय म्हणता किंमत?
किंमत त्याची 65,000 रुपये सांगितले.
65. दाताला कसा आहे?
दुसरा आहे.
बरं. कोणत्या कामाला वापरलेला आहे?
शर्यतीसाठी वापरलेला आहे.
बरं. कसा आहे शर्यतीमध्ये?
हाय, पळतोय बरा.
कुठल्या बाजून पळतो काय?
दोन्ही खांदे.
गाव कोणतं?
मान.
गाव?
मान, मान तालुका.
काय म्हणता खोंडाची किंमत? किंमत किती सांगताय?
75.
75. दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे. शेती कामाला वापरलेला आहे काय?
हा, नाही अजून.
कशाला वापरलाय? वापरला नाही कशालाच?
असं सांभाळ नाही अजून.
बरं. स्वभाव कसा आहे बैलाचा?
हा, चांगला आहे.
स्वभाव शांत स्वभावाचा आहे.
शांत स्वभाव.
शेवट सोडायचा कुठपर्यंत आहे?
हा, तुम्ही बोला की.
शेवट कुठं सोडायचा? तुमची काय अपेक्षा, कुठं सोडायचं?
तुम्ही बोला.
किती विकलाय? किती विकलाय बाय?
ही 51,000.
51,000 विकला. किती महिन्याचा आहे?
8-9 महिन्याचा आहे.
9 महिने वयाचा आहे. बरं, ह्याची काय सांगतो पलीकडची?
पलीकडले दिले.
विकले किती विकले?
35ला.
35,000 विकले. बरं, ते शेवटचं पांढरं?
ती 25ला.
25,000. किती महिन्याचं आहे?
ती 7-8 महिन्याचा आहे.
7 ते 8 महिने वयाचं आहे. काय म्हणतो वासराची किंमत? 40,000. दात लावलाय का? आदत आहे अजून. किती महिन्याचं आहे? 11-12 महिन्याचं आहे. काय म्हणता जोडीचं? 1.5 लाख रुपये. दाताला कसे आहेत? दोन्ही बी कडत करतात. शेती कामाला कसे आहेत? शेती कामाला चांगले आहेत. कुठलं गाव? करमाळा. शेवट द्यायचे काय होईल? 1,10,000 पण सोडायचे. काय म्हणते याची किंमत?
का आपल्याला माहीत नाही. शेतकरी जेवायला गेले, मी ड्रायव्हर आहे.
बरं, किमती माहीत नाही त्यांच्या. काय म्हणता खोंडाची किंमत? 35,000 रुपये. दाताला कसं आहे? आदत आहे का अजून? दुसरं झालेलं आहे.